अड्ड्यावर लवकर ये. चल.
ठीक आहे. विकीची हालत मला पाहवत नाही. या घरावर एवढा संशय, या घरावर एवढा दुर्दैव कोसळेल याची स्वप्नातही कल्पना नव्हती. साला तो परेश विश्वनाथचं नाव बोलला, पण मला त्या दोघांवरही नजर ठेवायला हवी. विकी, ए विकी, विकी, ए विकी,
दिना,
विकी,
दिना,
अरे काय हालत करून घेतली स्वतःची. अरे माणसावर किती दारुण प्रसंग आला तरी माणसाने खचून जाऊ नये रे.
अरे पण तो प्रसंगच.
लिव्ह it यार.
अरे पण या दारुण प्रसंगाचा माझ्या वहिनीवर किती परिणाम होतोय. अरे तशी ती नवविवाहित, अरे तिचे ते नवे संसाराचे दिवस फार करपून गेलेत रे. दिना, अरे माझ्या अशा वागण्याचा माझ्या दादाला किती त्रास होतो. दादाची झोपमोड, तारांबळ आणि वहिनीची अशी दैना पाहवत नाही रे मला. अरे कधी कधी असं वाटतं ना की या सगळ्यापासून कुठेतरी कुठेतरी दूर निघून जावं रे, दूर.
नाही विकी, तुला इथेच राहावं लागेल. अरे आयुष्याचा डाव जिंकायचा आहे तुला. अरे तुझ्या सुखासाठी माझं सारं आयुष्य मी पणाला लावेन. माझ्या रक्ताचा थेंब न थेंब मी या घरासाठी वाहीन, पण तुझा बदला मीच पूर्ण करेन.
नाही दिना, अरे तुझं आयुष्य फार मोठं आहे आणि शिवाय तुझ्या आयुष्यात अजून दोन भागीदारी. तुला हा धोका पत्करता येणार नाही. हा जुगार मला एकट्यानेच खेळायचा आणि तो मी जिंकणार की मरणार.
<laughs> To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल. आणि या प्रश्नाचं उत्तर मला शोधून काढायलाच हवं. या संग्रामात मला कोणीही रोखू शकणार नाही. या संग्रामाच्या वणव्यात मला उडी घ्यावीच लागणार, उडी घ्यावीच लागणार मला.
विकी भैया, विकी भैया, वाचव मला. भैया, वाचव. विकी भैया, वाचव मला. भैया, वाचव.
ताई, ताई,
भैया, विकी भैया, वाचव मला.
दिला दिला, ते बघ, ते बघ, ते हरामखोर त्या संग्रामाच्या वणव्यात माझ्या ताईला खेचतायत, ओरबडतायत.
भैया, भैया.
ताई, ताई, मी आलो. ताई, ताई, मी तुला काहीच होऊ देणार नाही. ताई, ए ताई, आलो मी. ए, दूर व्हा सर्वांनी, कुणीही जवळ येऊ नका.
विकी, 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 अरे काय चाललंय तुझं हे?
दूर व्हा, ए, दूर, दूर व्हा माझ्यापासून. नाही, मी बरा आहे, बरा आहे मी, मी बरा आहे, बरा आहे मी, मी बरा आहे. या दादा, मी थोडा वेळ आराम करतो.
दादा, सांभाळा स्वतःला. मी येतो.
विद्या, मी डॉक्टरकडे जाऊन येतो. येताना पोलीस स्टेशनला जाऊन ये.
एवढ्या रात्री?
अगं झोपच येत नाहीये. येतो मी.